तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज राष्ट्रधर्माचं धगधगीत यज्ञकुंड होतं. हैदराबाद मुक्तीसंग्रामात सहभाग घेऊन निजाम व रजाकारांना पळता भुई थोडी करणारे पाचलेगावकर महाराज यांनी धर्माच्या माध्यमातून राष्ट्रभक्तीचा यज्ञकुंड पेटवून अनेक तरुणांना, भक्तांना व शिष्यांना त्यांची दीक्षा दिली. नांदेड येथील राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज आश्रमात वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. सुधाकर राव टाक यांच्या नेतृत्वाखाली या आश्रमाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. गोविंद महाराज या ठिकाणी पूजापाठाचे उत्कृष्ट कार्य करतात. यावर्षी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तीर्थक्षेत्र दत्तवाडी नैकोटा येथे परमपूज्य नारायणानंद सरस्वती, परमपूज्य माधवाश्रम स्वामी व राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांचा समाधी सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. या ठिकाणी सुधाकर राव टाक यांनी तीन गुरु शिष्यांच्या समाधीवर पुष्पांच्या साह्याने आकर्षक मांडणी केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नांदेड येथील मुक्तेश्वर आश्रमात मकर संक्रांतीनिमित्त मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन केले.
समाजाला त्यांच्या अनुकरण वाणीने संजीवनी दिली. कृतीची भावना वाढीला लावली. धर्मांतराची लाट सुकवून घेतली आणि दाखवलेल्यांना पुन्हा
आज चौदा जानेवारी मकर संक्रांतीच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा.
भूमिका घेतली.
आज संत पाचलेगावकर महाराजांच्या मुक्तेश्वर आश्रमात मकर संक्रांतीचा कार्यक्रम होत आहे.
ते कर्तबगार होते. तर बांधवांसाठी भक्त प्रल्हादाचा नारायण हा क्रोधातुर मरुदावाया दर्शन देण्या गुणवती या.
या कार्यक्रमात आमच्या हजारो भगिनी हळद कुंकू लावून वाण लुटत आहेत आणि मकर संक्रांतीचा आनंद घेत आहेत. संत पाचलेगावकर महाराजांचं हे मुक्तेश्वर आश्रम, मुक्तेश्वर आश्रम, या मुक्तेश्वर आश्रमात आता आपण मंदिरात आहोत. सर्वप्रथम आपण संत पाचलेगावकर महाराजांच्या मूर्तीचं दर्शन करत आहोत. आमच्या शेकडो हजारो भगिनी विठ्ठल रुक्मिणीला वाण देऊन आनंद लुटत आहेत. अतिशय शिस्तीमध्ये रांग लावून आमच्या मुक्तेश्वर आश्रमाच्या हजारो भगिनी. आता आपण महादेवाच्या मंदिरात येत आहोत. हे पहा, संत पाचलेगावकर महाराजांच्या मुक्तेश्वर आश्रमात असंख्य महिला वाण देण्याकरता आलेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमच्या शेकडो भगिनींनी मकर संक्रांतीचा हळदी कुंकवाचा आनंद घेतला आहे. आता या संत पाचलेगावकर महाराजांच्या मुक्तेश्वर आश्रमातर्फे आमच्या प्रत्येक येणाऱ्या भगिनींना हळद कुंकू हाताला उठणं लावून, डोक्यावर डोक्यावर गजरा लावून डोक्यावर गजरा लावून अतिशय शिस्तीने मकर संक्रांतीचा कार्यक्रम घेत आहोत. आश्रमातर्फे कॅलेंडर वाटप, तिळगुळ, आमचे बरेचसे भक्त गजरा तयार करण्याची प्रक्रिया करत आहेत. आमचे ॲडव्होकेट रमेश कनकदंडे, आमच्या कनकदंडे ताई तिळाचं वाण देत आहेत, सावकारीणबाई गुळाचं वाण देत आहेत. प्रत्येक भगिनींना ब्लाऊज पीस, नारळ देऊन मकर संक्रांतीचा सर्व भगिनींनी आनंद घेत आहेत. संत पाचलेगावकर महाराजांच्या मुक्तेश्वर आश्रमात अतिशय उत्साहाने शेकडो भगिनी हळद कुंकू वाण घेऊन प्रत्येक भगिनीला दुधाची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक भगिनी दूध घेऊन, केशरी दूध, मसाला दूध घेऊन आनंद घेत आहेत. हरिओम. मी संत पाचलेगावकर महाराज अध्यक्ष सुधाकर टाक.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.